येलो अंड्याच्या. सर, येऊ का?
या ना आतमध्ये. हा, आता बरोबर आहे, या ना.
सर, मी आपल्या ॲपवर तुमची ॲड बघितली होती जॉबसाठी, त्यासाठी मी आलो आहे. वॅकन्सी आहे का?
थांबा, सरांना विचारून बघतो मी. फोन करतो. हॅलो सर, ते एक मुलगा आला होता इंटरव्ह्यूसाठी.
हां.
आतमध्ये पाठवलं त्याला?
5 मिनिटांनी पाठवतो आतमध्ये.
हां, ठीक आहे, ठीक आहे. थोडा वेळ बसा तुम्ही, 5 मिनिटात.
सर, येऊ का?
Please come.
Good morning sir.
Good morning. Take your seat. कुठून आलात तुम्ही?
आम्ही सातेरे.
काय नाव तुमचं?
संकेत भागणे.
195ला तुम्हीच कॉल केला होता?
होय.
तुम्ही ॲडव्हर्टाईज पाहिली होती आमची की कसं आलात कसं तुम्ही? ऑनलाईन आलात की ऑफलाईन आलात?
मी आपला ॲपवर तुमची ॲड बघितली होती जॉबसाठी, तर वॅकन्सीसाठी मी सरांना कॉल केला होता, ते म्हणले येऊन जा ऑफिसमध्ये, तर मी इथं आलो.
अच्छा. शिक्षण वगैरे क्वालिफिकेशन काय आहे?
माझी 12वी झाली.
12वी आर्ट्सला का कॉमर्सला तुम्ही?
आर्ट्स केले, नंतर ITI केले.
अच्छा. तुम्हाला प्रश्न मला विचारायचा आहे, तुम्हाला गावातच जॉब का करायचा आहे?
मी मुंबईला गेलो होतो, पण ती ट्रेनची धगधग वगैरे, चिरडाचिरडी, हुंदरा हुंदरा, किड्या मुंग्यांची लाईफ, ते आपल्याला काही पटले नाही, म्हणून मी रिटर्न आलो गावाला. एक वर्ष मी काढला.
म्हणजे धावपळीचं जीवन असणार.
धावपळीचं जीवन आहे. आता माझ्याकडं मी 150-200 ही लावले, आंबा लावले कलमाचं, आणि काहीतरी 70-80 काजू लावले.
ओके. ओके.
मग आता तिथं इथंच राहून म्हणलं जॉब भेटला तर चांगलं आहे ना, म्हणजे तिकडं आपलं लक्ष राहील आणि इकडे जॉब पण करेन, म्हणून इथं आलो जॉबसाठी.
हां. आता सकाळी कसं ऑफिस 8 वाजता ओपन होतो. आता 8 वाजता आल्यानंतर गिऱ्हाईकांची लाईन लागते. मग ते दूध घेऊन आल्यानंतर तुम्ही विचारायचं कसं आहे ते सर्व फॅट वगैरे कसं आहे ते सर्व तुम्ही मार्किंग करून ठेवायचे, लिहायचा. आणि आता सध्या मॅनेजर तर आमचं चिपळूणवरती आहे. ते चिपळूणवरती आल्यानंतर बाकीची सर्व कामं ते सांगणार आल्याच्या नंतर. आणि 1 तारखेला तुम्ही जॉईनिंग होऊन जा, कारण हा महिना संपेल ना आता, 7-8 दिवस राहिलेले आहेत. 1 तारखेपासून जॉब जॉईनिंग करा मग.
ओके, ठीक आहे. सर, चिपळूणवरून कधी येतील?
नाही, ते सरांचं कॅन्सल झालं आहे.
हां, मीटिंग मीटिंग आहे का?
त्यांना एक मीटिंगचा कॉल आला होता म्हणून ते तिकडे गेले.
हां.
त्यामुळे त्यांचं काम आहे ते मी दाखवणार आहे तुम्हाला.
हां.
तर हा वाडा आहे, तर वाडा तुम्हाला काय आतमध्ये काम आहे ते तुम्हाला दाखवून देतो.
हां. हां, म्हणजे किती तास, किती टाईम काम करायला लागेल?
डेली 5 ते 6 तास काम करायच लागतं, कारण दोन टाईम धार काढायला लागते ना, सकाळ संध्याकाळ.
हां. हां हां.
तर तुम्हाला ते तर करायच लागणार.
हे आपल्या आठ गाई आहेत. तर सकाळी यायचं आणि आंबवण बिंबवण द्यायचा. त्यानंतर आपली थोड्या वेळानं सोडायची ना, आपली इथंच बेकण आंबी आहे वरती.
रानात काय?
हां, वरती गुरं सोडायची. नंतर मग आपला यायचा. नंतर मग ही साफसफाई करायची सगळी, शेण काढायचं, इथं मागच टाकायला आहे.
शेणखी कुठं आहे?
हे काय इथं मागच आहे.
हां, ठीक आहे.
ते टाकली, साफसफाई केली, हे सगळं काढून घ्यायचं. त्यानंतर गुरांच्या इथं जायचं वरती, तिकडून आणायची. आपल्या इथं जवळच विहीर आहे, लांब पण काय जास्त जायला.
पाणी पाजायचं का?
हां, तिथं जायचं, पाणी पाजायचं. नंतर नंतर गुरं आणायची, बांधायची बिंधायची. तर ह्या आपल्या आठ गाई आहेत. तर दोन टाईम पाजायला लागतात, सकाळ आणि संध्याकाळ.
हां.
तर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही 30 तारखेला कॉल करा मला.
ठीक आहे, कॉल.
मग आपण 1 तारखेपासून तुमचं हे करून टाकू आपण.
ठीक आहे, जॉईन हो 1 तारखेपासून.
हां, जॉईन होऊन जा.
ठीक आहे, येतो सर.
हां.